CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांची मुक्रामाबाद येथे होल्लार समाज भव्य मेळावा मुक्रामाबाद प्रमुख उपस्थिती. सैराट मूवीची अभिनेत्री रिंकू राजगुरू आर्ची या अभिनेत्रीचे प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेली आहे. तसेच गोजेगावचे तसेच भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, तसेच ईदगाव ग्रामपंचायतचे सरपंच, देगाव ग्रामपंचायत सरपंच, लखमापूर ग्रामपंचायत सरपंच, बेनळ ग्रामपंचायत सरपंच, वडगीर ग्रामपंचायत सरपंच, सावडमार ग्रामपंचायतचे सरपंच, कोडगड ग्रामपंचायतचे सरपंच अशा प्रकारे सर्व ग्रामपंचायत व सदस्य सरपंच यांनी उपस्थिती लावल्याबद्दल बालाजी पाटील खतगावकर यांना भरपूर पाठिंबा मिळाल्याबद्दल मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये बालाजी पाटील खतगावकर यांना मतदारांचा भरघोस पाठिंबा असल्यामुळे या पंचवार्षिक विधानसभा, लोकसभा, विधानसभामध्ये त्यांचं वर्ष दिसत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मुक्रामाबाद सर्कल प्रतिनिधी बालाजी गोंडशेटवार.
ती दोन चार संस्था आम्ही या मुखेडमध्ये निर्माण करून दाखवणार आहोत. हे आमचं काम चालू आहे. त्यामध्ये आरोग्य खात्याच्या वरिष्ठ लेवलचं शिक्षण असेल, नर्सिंगचं शिक्षण असेल, तांत्रिक एज्युकेशन असेल, विशेष इंग्लिश स्कूल असतील, या अनुषंगाने काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याशिवाय गुणवत्ता इंग्रजी शिक्षण देण्यासाठी जे ब्रँडिंग संस्था आहे त्यांना मुखेडमध्ये कसं आणता येईल याच्याबद्दल सुद्धा आम्ही काम करत आहोत. म्हणजे जेणेकरून आमच्या सामान्य नागरिकांना, मुखेडवासियांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं आणि जे आमचे विद्यार्थी पब्लिक सर्व्हिस कमिशनसाठी, विशेषतः केंद्रीय पब्लिक सर्व्हिस आणि स्टेट पब्लिक सर्व्हिससाठी येणार आहेत, त्यांच्यासाठी विविध जे महामंडळं आहेत, सारथी आहे, महाज्योती आहे, बार्टी आहे किंवा अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास प्रशिक्षण संस्था आहे, या माध्यमातून आम्ही आमच्या परिसरामध्ये प्रशिक्षणाच्या संधी, अभ्यासाच्या संधी आम्ही निर्माण करणार आहोत मुलं आणि मुलीसाठी.
सर, मगाशी सभेत तुम्ही बोललो की जे राष्ट्रीय महामार्ग आहे रेणापूर ते निजामाबाद आदमपूर मार्ग जाणार, नेमकं कधी होणार आहे आणि ते म्हणजे अधिकृत काही म्हणजे टेंडर वगैरे सुटलं आहे का?
तुम्हाला मला सांगायला आनंद आहे, आदरणीय गोजेगावकर पाटील, अशोक पाटील रावीकर यांना कल्पना आहे. ही लढाई आम्ही गेले 2-2.5 वर्ष लढतो. तत्कालीन आमदार साबणे साहेबाला सुद्धा चांगली कल्पना आहे. आमचे नेते आणि आदरणीय माजी खासदार भास्करराव पाटील यांना कल्पना आहे. आम्ही सगळे सामूहिकरित्या आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबाकडे आम्ही वेळोवेळी याच्याबद्दल पाठपुरावा केला. आमचे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबसुद्धा याला पाठपुरावा केला. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकरांनी पाठपुरावा केला. आणि मला सांगायला आनंद आहे, मागच्या 2-3 आठवड्याच्या पूर्वी याला अंतिमरित्या प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. लोकसभेच्या पूर्वी विशेष लेखा अनुदान बजेटमध्ये सुद्धा याला मान्यता मिळाली होती, पण ते बजेटमध्ये कन्व्हर्ट न होण्यामुळे त्यावेळेस टेंडर निघू शकले नव्हते. पण आता ही प्रक्रिया 100% पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या काही लवकरच याच्या निविदा प्रक्रिया पूर्ण होईल आणि एक अंतिम काम करण्याचा ऑपरेटर निश्चित करून याला कामाला गती दिली जाणार आहे. साधारणतः 1000 कोटीच्या जवळचं हे काम आहे आणि हे काम उदगीर, रावी, मुक्रामाबाद, गोजेगाव, देगलूर, मला सांगायला आनंद आहे, आदमपूर, खतगाव आणि ज्या शाळेत शिकलो ते सगरोळी, पुढे कार्ला आंध्र प्रदेश जाणार आहे. म्हणजे रावी, गोजेगाव, खतगाव हे आता एकमेकाला पक्के जोडले जाणार आहे आणि याच्या अनुषंगाने जे काम होत आहे
प्रत्यक्षात कामाला कधी सुरुवात होणार आहे?
लवकरच सुरुवात होईल. आता टेंडर प्रक्रियाच्या स्टेजला हे काम आहे. साधारणतः 2-3 महिन्याच्या आत हे काम सुरू होईल. बघा, हे काम रावीपासून, गोजेगावपासून खतगावपर्यंत जोडणार आहे आणि आम्ही इथं सुद्धा मनाने फार पक्के जोडलेले आहोत. या कामाच्या आउटपुटमधूनच आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर हे काम कोणी केलं, कोण श्रेय घेतो ह्याच्या वादात आम्हाला पडायचं नाही आहे. पण हा रस्ता खूप चांगल्या पद्धतीनं, उशीर झालेला आहे पण चांगल्या क्वालिटीचा रस्ता होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर,
सर, दुसरा प्रश्न असा आहे सर.
लेंडी धरणग्रस्ताच्या सोयीच्या पुनर्वसनासाठी आपण जेव्हा सभागृहामध्ये जाता तर आपण काय भूमिका मांडणार?
लेंडी धरणाच्या पुनर्वसनासाठी आणि लेंडी धरण लवकर पूर्ण होण्यासाठी सभागृहात जाणे तर फार पुढची गोष्ट आहे, पण आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून त्याच्यावर काम करतो. आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, पंदिलवार सेठ, वाडीकर मामा, राजू पाटील रावणगावकर, गुणवंत पाटील हंगरगेकर शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते, आपले ते ज्येष्ठ काय
सुभाष
गुरुबसप्पा बोधने, सुभाष आप्पा बोधने, अजून काही तज्ज्ञ मंडळी, शेतकरी, निव्वळ शेतकरी यांच्यासोबत आमचे आदरणीय माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सराकडे यांच्याबाबत बैठक झाली.
सुभाष.
तदनंतर ही सगळी मंडळी घेऊन मी मुख्य सचिवाच्या नंतर अपर मुख्य सचिव असतात आदरणीय दीपक कपूर सराकडे आमची पूर्ण यंत्रणेचे अधिकारी त्यांनी त्यांना बोलवलेले होते. आम्ही जवळपास 20 ते 25 लोकांचं शिष्टमंडळ.